समर्थ. तर श्री वैभव लक्ष्मी व्रत कोणाला करायचं असेल तर त्याची माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री वैभव लक्ष्मी व्रत करण्याचा शास्त्रोक्त तसेच संपूर्ण व्रत केल्यावर त्या व्रताचे उद्यापन करण्याची शास्त्रशुद्ध पद्धत, संपूर्ण व्रताची कथा, पूजेचे नियम, संपूर्ण व्रताचे फळ न मिळण्याचे कारणे, स्तवन आणि तिचा महिमा, जय श्री वैभव लक्ष्मी मातेच्या व्रतामुळे झालेले चमत्कार, हे सगळं मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कदाचित 2 व्हिडिओ होतील, पार्ट 1 पार्ट 2. श्री वैभव लक्ष्मी मातेचे व्रत केल्याने माता भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. आपल्या जर देवघरात श्रीयंत्र असेल तर ते अतिशय पवित्र आहे, त्याचीही तुम्ही पूजा करा. कारण ज्या घरात श्रीयंत्र आहे त्या घरात संकटे कधी येणार नाही, जरी आली तरी ती थोड्या प्रमाणात निघूनही जातात. एवढी शक्ती आहे श्रीयंत्रामध्ये. वैभव लक्ष्मी मातेचे स्वरूप 8 प्रकारचे आहेत. विशेष म्हणजे आपल्याला उद्यापनाच्या वेळी ज्यांनी पुस्तकं दिली आहेत त्याचा वापर आपण करायचा नाही. वापर करायचा नाही म्हणजे ती पुस्तकं आपण उद्यापनाच्या वेळी ती परत रिटर्न बायकांना द्यायची नसतात. ती तुम्ही योग्य ठिकाणी ठेवू शकता, पण तुम्ही नवीन पुस्तकं आणूनच बायकांना देऊ शकता. हे व्रत केल्याने त्वरित फलप्राप्ती झालेली आहे बऱ्याच लोकांना. तर ह्या व्रताचे नियम काय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे व्रत कोणी करायचं तर हे व्रत स्त्रियांनी, कुमारिकांनी केले तरी पण चालते. हे व्रत करताना जय श्री वैभव लक्ष्मी मातेवर पूर्ण विश्वास ठेवावा, मन पवित्र आणि शांत ठेवावे. वैभव लक्ष्मी मातेचे 11 किंवा 21 शुक्रवार आवर्जून करावे. एक पुस्तक पण मिळतं, थोड्या वेळाने मी ते दाखवते पुढे तुम्हाला. त्या पुस्तकात जसं दिलं आहे शास्त्रशुद्ध विधियुक्त पूजा करून हे व्रत केले जाते. आपण ठरवलेले शुक्रवार पूर्ण झाल्यावर पुन्हा एकदा संकल्प करून हे व्रत करता येते. जय श्री वैभव लक्ष्मी मातेचे अनेक रूपे आहेत. मातेला श्रीयंत्र अत्यंत प्रिय आहे, म्हणून व्रत करताना श्रीयंत्राला मनोभावे वंदन करायचे आणि व्रताची सुरुवात करायची, म्हणजेच आपल्याला लवकर फलप्राप्ती होते. तर एखादा शुक्रवार जर आपण व्रत करत असताना जर मासिक पाळीत किंवा सुतक किंवा अचानक कुठे बाहेर जावं लागलं, बाहेरगावी जावं लागलं तर तो शुक्रवार सोडून द्यायचा, उपवास करायचा आणि त्याच्यानंतर जो पुढचा शुक्रवार येईल तो कंटिन्यू करायचा.
पूजेसाठी शक्यतो सोनं ठेवायचं वाटीमध्ये, नसेल तर तुम्ही चांदी ठेवू शकता आणि चांदीही नसेल तर तुम्ही एखादं नाणंसुद्धा ठेवू शकता. असंही कुठलाही नियम नाही की तुम्ही हेच ठेवलं पाहिजे. तुम्ही साधं नाणं जरी ठेवलं तरी पण चालतं. तुमचं व्रत पूर्ण झाल्यावर तुम्ही 5, 11, 21, 108 कितीसुद्धा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पुस्तकं ही महिलांना देऊ शकता. त्याच्याबरोबर एक फूल द्या आणि एखादं फळ द्या. उपवास करणे जर शक्य नसेल तर तुम्ही एक टाईम जेवण करू शकता आणि एक टाईम म्हणजे सकाळी तुम्ही फलाहार घेऊ शकता आणि संध्याकाळी जेवण करू शकता. कारण शक्यतो ही पूजा दुसऱ्या दिवशी आपण जसं मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारची पूजा उचलतो तसं उचलायची असते, त्यामुळे संध्याकाळी पण उपवास सोडत नाही. मार्गशीर्षमधल्या गुरुवारी उपवास सोडतात, पण ह्या शुक्रवारी उपवास सोडत नाही. दिवसभर उपवास असतो, पण नसल जर तुम्हाला जमत तर तुम्ही सकाळी फलाहार घेऊन संध्याकाळी उपवास सोडू शकता. आणि जर काही मेडिकल इश्यू असतील तर तुम्ही उपवास जरी नाही केला, अगदी मनाभावे जरी तुम्ही पूजा केली तरी पण देवी चालून घेईन तुम्हाला, असं पण काही कडक बंधन नाही. किंवा जर तुम्ही अशक्त असाल काही तरी पण नाही उपवास केला पण तरी चालेल. तर ह्या पूजेसाठी काय साहित्य लागतात ते सांगते थोडक्यात. पूजेसाठी शुद्ध उदकाने भरलेला कलश, शंख, घंटा, नवीन वात घातलेली समई, आचमनासाठी पळी, पंचपात्र ताम्हण, गंध, अक्षदा, फुले, बेल, तुळशीपत्र, हळदी कुंकू, बुक्का, ऊद अथवा उदबत्ती, फुलवातीचे निरंजन, अर्थात ते तुम्ही तुपाचं सुद्धा लावू शकता, कापूर, पानाचा विडा, जानवे, सुपारी, दही, दूध, मध, साखर आणि तूप ह्या सगळ्या गोष्टी, गुलाल, केळी, नारळ, आंबा वगैरे फळे, दुर्वा, आघाडा, शमीपत्र, कापसाचे वस्त्र, शेंदूर आणि नैवेद्य, दक्षिणा इत्यादी सगळं साहित्य चांगल्या प्रतीचे असावे. पूजेची भांडी, पाट किंवा चौरंग आणि आसन हे स्वच्छ असावे. आसनाशिवाय पूजा करू नका. बसायला आसन घ्या आणि मगच पूजेची मांडणी करा. ह्या सगळ्या वस्तू पूजेसाठी लागतात. आता पूजेची मांडणी कशी करायची ते सांगते. आपले तोंड पूर्वेकडे करून पाट किंवा चौरंग मांडावा.
पहिले आपल्याला बसायला आसन घ्या. पाट स्वच्छ पुसून त्यावर तांदळाच्या राशीचे वर्तुळ काढायचे. मध्ये किंचित खोलगट करायचे. त्याच्यावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचे व अष्टदिशांना हळदी कुंकू, कुंकूच्या उभ्या रेषा मारलेला कलश, जलपूर्ण कलश त्यावर ठेवावा. त्या कलशामध्ये नाणे व सुपारी ठेवावी. त्या कलशावरती वाटी अशी ह्या पद्धतीत ठेवायची. त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचे. त्या तांदळावरती एखादा दागिना म्हणजे सोन्याचा किंवा चांदीचा किंवा एखादं नाणं ठेवायचं, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ठेवू शकता. आणि कलशाच्या शेजारी श्रीयंत्र ठेवायचं. कलशाच्या डाव्या बाजूस घंटा ठेवायची, उजव्या बाजूस शंख ठेवायचा. चौरंगावर किंवा तुम्ही जो पाट घेतला असेल त्याच्यावर उजव्या बाजूस गणपती ठेवा. जर गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही थोडे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवून गणपतीची स्थापनासुद्धा करू शकता. सुपारीच्या डाव्या बाजूस देठाच्या पानाचा जो विडा असतो तो ठेवायचा. त्या विड्याच्या पानावरती नाणे व सुपारी ठेवायची. फुले, दुर्वा, सुगंधी द्रव्य एका मोठ्या ताटात ठेवायची. पंचामृत साईडला ठेवायचे. समई लावून घ्यायची. धूप, उदबत्ती, कापूर हे लावून घ्यायचं. दिवा लावून घ्यायचा. दिवा शक्यतो न लावता समईच लावा आणि दिवा ही जी फुलवात असते ती घालून तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. आणि चौरंगापुढे छान अशी रांगोळी तुम्ही काढू शकता. काही अवघड नाही, खूप साधे सोपं आहे. एकदा करून बघा. अशी ही शास्त्रोक्त पूजाविधी आणि कशी करायची पूजा मांडणी, काय साहित्य लागतं हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. एकदा आवर्जून करा. जर काही तुम्हाला संकटे असतील, काय असेल तर आवर्जून हे व्रत एकदा करून बघा. आणि प्रत्येक आठवड्यातल्या शुक्रवारी आपल्याला ही पूजा मांडायची आहे आणि दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायची आहे. आणि जर काय प्रॉब्लेम असेल तर तो शुक्रवार जाऊन द्यायचा आणि त्याच्या पुढचा जो येईल तो कंटिन्यू करायचा. आता तुम्हाला पुस्तक दाखवते. हे पुस्तक मिळतं आपल्याला कुठेही पुस्तकांच्या दुकानामध्ये. आता ते कॅमेरामध्ये लाईन हे नाव उलटं दिसतंय, पण त्याच्यावर असं लिहिलं आहे की जय श्री वैभव लक्ष्मी व्रत. पुस्तकांच्या दुकानातसुद्धा तुम्हाला इझी मिळेल हे पुस्तक. आणि एकदा घेऊन बघा, काही महाग पण नाही आहे, हे 5-7 रुपयाला मिळतं. आणि एकदा हे व्रत करून बघा, खूप लोकांना अनुभव आलेला आहे, खूप चमत्कार झालेला आहे. एकदा आवर्जून घ्या आणि आवर्जून हे व्रत करा. पुढचा व्हिडिओ पण मी बनवणार आहे. ह्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलला लाईक करा. धन्यवाद.